काहींचा व्यवहार सुखाचा असतो, लाभ दुःखाचा असतो. काहींचा व्यवहार दुःखाचा असतो, लाभ सुखाचा असतो. काहींचा व्यवहारही दुःखाचा आणि लाभही दुःखाचा. पण इथं तुकोबारायांचा व्यवहारही सुखाचा झाला, लाभही सुखाचा झाला. व्यवहार दुःखाचा आहे पण लाभ सुखाचा आहे. व्यवहार दुःखाचा आहे. 10वी 12वीतलं पोरग घ्या, रात्रंदिवस वाचतं, अभ्यास करतं, ऊन वारा बघत नाही, झोप येते तर डोळ्यावर पाणी मारतं आणि एक दिवस परीक्षाला बसतं, नवे नवे परीक्षा देतं आणि त्याचा रिझल्ट येतो. ते जवळजवळ जिल्ह्यात पहिलं येतं, महाराष्ट्रात पहिलं येतं. व्यवहार कसा होता? दुःखाचा होता, बरोबर का नाही? लाभ कसा झाला? सुखाचा झाला. आता व्यवहार सुखाचा आणि लाभ दुःखाचा. एकाचं लग्न ठरलं, हो तर म्हणा, ठरायचं फार अवघड आहे. दत्ता महाराज बरोबर ना? फार अवघड आहे. पुढच्या वेळेला आणतो मी भगवी कपडे. ऐका, एखादं लग्न ठरलं, एवढा आनंद, एवढा आनंद. व्यवहार कसा आहे? सुखाचा आहे. पण तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो. पूर्वीचा काळ होता, सगळ्या पोरांनी विचार केला, एक 2 मिनिटाचं चुटकुला म्हणून सांगतो. विचार केला, आपल्या मित्राचं लग्न आहे, काहीतरी वेगळं करावं गुरुजी, म्हणून सगळ्यांनी विचार केला. म्हणजे काय करायचं, वेगळं करू, एक सुद्धा म्हातारा लग्नाला न्यायचा नाही. आणि पूर्वीचा काळ ठरला, मीटिंग ठरली, 5 पोरांची बॉडी झाली तयार, ट्रक लागला सकाळी सकाळी. सकाळी सकाळी नवरदेवानी गावाला वेढा मारला, चला गाडी आली, चला गाडी आली लग्नाला, पहिल्या गाडीने चला. सगळ्यांना ते नवरदेव हे 5 मिनिटात गावाला वेढा मारतो. तो कुठल्या तरी नादातच असतो, पूर्वीच सांगतोय मी. आणि अक्षरशः ट्रक मागं सरला आणि सगळी माणसं त्यात बसू लागली. म्हातारा आला, हो घरी, म्हातारी दिसली, हो घरी. पण त्याच्या शेजारचं एक म्हातारं लय हट्टी होतं, एवढं हट्टी होतं की ते नेमकं त्या फाळक्याला धरून उभं राहिलं. फाळक्याला धरून त्या साखळी सोडानच. इकडं गाडी भरत आली, पुढे नवरदेव पुढच्या सीटवर जाऊन बसलाय ट्रक मध्ये आणि विचारतोय मित्रांना, अरे उशीर का झाला, तुझ्या शेजारचं म्हातारा काय ऐकत नाही. म्हणले ते मी आल्याशिवाय राहणार नाही, नाही तर गाडी खाली जीव देईल. म्हातारा एवढा हट्टी होत. म्हाताऱ्याचा हट्ट लय वाईट बरं का. एक वेळ पोराचा परवडला, पण म्हाताऱ्याचा हट्ट कधी परवडत नाही. पाटील बरोबर ना? म्हातारी फार काय काय हट्टी असतात, हा हट्टी असतात. अक्षरशः तर नवरदेव म्हणला त्याला बॅलर मध्ये टाका आणि बॅलर मध्ये घ्या, कोणाला दिसूच देऊ नका. आणि बॅलर घेतला, त्या बॅलर मध्ये म्हाताऱ्याला टाकला आणि टाकल्याबरोबर गाडी नेमकी नवरीच्या गावात पोचली. पोचल्याबरोबर पूर्वीच्या गावात, हा पूर्वीच्या काळी दोन्ही वराडाची भेट व्हायची, आलिंगन व्हायचं. पण त्यांनी गाडी अडवली, म्हणली गाडी गावात नेता येणार नाही. म्हणले काय झालं? गावामागची विहीर तुपानी भरल्याशिवाय तुम्हाला गाडी आत नवरदेवाची घेता येणार नाही. पोरं म्हणली आधी नाही वेळ सांगायचं, दूध पंढरीचं दूध आणून तूप तिचा ऑर्डर दिली असती आणि तुपानी गाड्या, तुपाच्या गाड्या भरून आणल्या असत्या आणि विहीर भरली असती. पण गाडी म्हणजे सोडणार नाही, गावामागची विहीर तुपानी भरून द्यायची. एवढ्यात ती म्हातारं म्हणलं काय झालं, गाडी का थांबली? अहो गाडी अडवली गात म्हणले तू, तुझ्यामुळे एवढं झालं एकटा आल्यामुळं. अरे म्हणले झालं काय? म्हणले गाडी अडवली. मला सांगा. गप म्हणले. अरे एकदा सांगा म्हाताऱ्याला. म्हाताऱ्याला सांगितलं गावामागची विहीर भरून दिल्याशिवाय, तुपानी भरून दिल्याशिवाय गाडी काय सोडणार नाही. म्हातारा लागला हसायला. म्हणले हसतोयस होय? हो म्हणले. त्यांना सांगा पाणी उपसाय सुरुवात करा, मागणी तुपाच्या गाड्या येतात. कळलं का? एक तरी म्हातारा असावं. कळलं का? हा हा मुद्दा आहे यातला. हा व्यवहार कसा आहे? सुखाचा आहे, पण लाभ दुःखाचा. लग्न झालं, 4 वर्ष निघून गेले आणि मग ह्याला सुचलं की सप्त्यावर गेलं पाहिजे मुंडेवाडीला. का? तर त्या संसारात काय? संसार दुःख मुळ चौकड इंगळ, विश्रांती नाही कोठे, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार सुखाचा. किती चाली संसार दुःख मूळ. ही चाल म्हणल्याशिवाय खरं वाटत नाही बरं का संसाराचा अर्थ. दुसरी चाल ह्याला गोडच वाटत नाही. हा, बहिणाबाई होते, बहिणाबाई महान संत. आज जरी रेडिओला गाणं लागलं ना, ते अभंग लागला, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळती भाकर. आमच्या सातारा जिल्ह्यात एक महान संत महाराज होते बरं का. ते म्हणायचे, अरे संसार संसार जस कपशीच घर, बशी बसे जाग्यावर कप करी तळमळ. हा, कप म्हणजे सारखा, बशी म्हणजे हा तडा गेला तरी उतरंडीला लावून ठेवायची. वय झालंय, पाच बोटांनी पकडायची, पडाल, नावच बशी. आणि हे याचा कान जरी तुटला ना तरी म्हाताऱ्याच्या जोड्याला तेल लावाय ठेवतील, पण ह्याला सुट्टी देत नाही. आहे का नाही? दोन गुरांना खायला तरी टाक.
करीसी तळमळ तुका लागे करीसी तळमळ.
लागी करशी तळमळ, सुखा लागी.